नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक पाचशे चार. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी दहा प्रश्नांना उत्तर देणार आहे. मी जसं अनेक वेळा सांगितलं की मी दर मंगळवारी यशदामध्ये उपलब्ध असतो आणि तिथे सकाळी साडेदहा ते साडे अकरा दरम्यान तुम्ही मला जर फोन केला तर मला प्रश्नांची उत्तरं देखील देता येतील. तो तिथला जो नंबर आहे तो पुन्हा एकदा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. पुन्हा एकदा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी दहा प्रश्नांना उत्तर देणार आहे. चला, पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात करतो. हे शिखरे नावाचे ग्रस्त आहे, सूरज शिखरे यांनी म्हणजे असं म्हटलं की एक दिवंगत शासकीय कर्मचाऱ्यांना चार अपत्य आहेत आणि ही चारही अपत्य एकतीस डिसेंबर दोन हजार एक पूर्वीची आहेत. अनुकंपा नियुक्ती मिळेल का? मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे अनुकंपा नियुक्ती मिळणार नाही. दोन हजार एक नंतर तिसरं अपत्य असलं तरी मिळत नाही. तर आपल्या त्या दिवंगत कर्मचाऱ्याला आधीच चार अपत्य आहे, त्यामुळे अनुकंपा तत्वावरील नियुक्ती आपल्याला किंवा आप त्यांच्या वारसांना मिळणार नाही. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे प्रताप पाटील म्हणून आहेत. यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम दहा खाली वेतनवाढी रोखण्याची शिक्षा दिली आहे. आता म्हण त्यांचं म्हणणं आहे की यांना कायमस्वरूपी वेतनवाढ रोखण्याची शिक्षा दिली आहे, तर शिक्षी ही शिक्षा देता येते का? ही निश्चित शिक्षा देता येते, कारण महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम पाचमध्ये ज्या शिक्षा दिलेल्या आहेत, पाचमध्ये किरकोळ शिक्षा दिल्या आहे वेतनवाढी रोखणे. आता वेतनवाढी रोखणे ही दोन प्रकारे असतात, एक पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणारी किंवा पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी. कायमस्वरूपी वेतनवाढ थांबवलीच म्हणजे काय? पुढील वेतनवाढ परिणाम करणारी. थोडक्यात ही किरकोळ शिक्षा देता येते. प्रश्न क्रमांक तीन, यांचं म्हणणं आहे तीस जून दोन हजार पंचवीसला बदली झाली. या प्रज्ञा डहाके म्हणून आहे. तीस जूनला त्यांना कार्यमुक्त केलं, पण त्या त्या दिल्या ठिकाणी हजर झाल्या नाहीत. आता त्यांचं म्हणणं मॅटमध्ये जाऊ शकते काय? आणि यांनी कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे मागितला. मॅटमध्ये जायला तर हरकत नाही तुम्हाला, पण मॅटमध्ये तुमच्या बाजूने निकाल होण्याची शक्यता नाही. तीस जूनला तुम्ही जा तुम्हाला ऑर्डर दिली, आज आला नोव्हेंबर महिना आला, पंधरा दिवस होऊन गेले नोव्हेंबरचे, त्यामुळे आपल्याला मॅटमध्ये जाऊन काही फायदा होणार नाही, पैसा खर्च होईल, वेळ वाया जाईल. तेव्हा आपल्याला मला मला कल्पना आहे, आपण ज्या ठिकाणी बदली आपली झाली असेल त्या ठिकाणी कदाचित गैरसोयीची असेल, पण शेवटी आपण शासनाचे कर्मचारी आहोत, शासनातल्या वरिष्ठांनी दिलेल्या आज्ञांचं पालन केलं पाहिजे. त्यामुळे तिथे जी बदली झाली आहे तिथे हजर राहा. हजर जर राहिला नाही तर आपल्याला इतके दिवसाचं वेतन मिळण्यात अडचणी येतील आणि मग साहजिकच आपल्याविरुद्ध विभागीय कार्यवाही देखील होऊ शकते. अर्थात यासंबंधी माझ्याशी जर आपल्याला चर्चा करायची असेल तर उद्या किंवा कुठल्याही मंगळवारी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान मला शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ या दूरध्वनीवर फोन करा. चला प्रश्न क्रमांक चार. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, खातेनिहाय चौकशीचा अहवाल मान्य नसेल तर दुसऱ्या चौकशी अधिकारी नेमून चौकशी करावी अशी मागणी करू शकतो. मागणी करायला काही हरकत नाही, पण तुम्ही जर चौकशी अहवाल मान्य नाही आणि मग चौकशी अहवालामध्ये जर आपल्याला काही नैसर्गिक न्यायाची संधी वगैरे दिली नसेल किंवा तो तिचा जो चौकशी अधिकारी प्रिज्युडिस असेल आपल्या विरुद्ध, असं काही जर असेल तर आपल्याला जो चौकशी अहवाल दिलेला आहे, ज्याच्यावर आपलं निवेदन मागितलं आहे, त्या निवेदनामध्ये या आपल्या बाजू मांडा. आणि जर खरं जर आपल्याला जो चौकशी अधिकारी आपल्याविरुद्ध प्रिज्युडिस असेल असं आपल्याला वाटत असेल की नैसर्गिक न्यायाची संधी दिली गेली नसेल तर त्यावेळेस आपण तक्रार केली होती का? जेव्हा चौकशी सुरू असते तेव्हा आपण ही तक्रार केली पाहिजे. त्यामुळे आपल्याला मागणी करता येईल, पण या मागणीचा काही आपली मागणी मान्य होईल असे मला वाटत नाही. अधिक काही पाहिजे असेल तर मला निश्चित उद्या फोन करू शकता. आता चला पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच यांचं या प्रश्नकर्त्यांची सूचना आहे की मानीव दिनांकाबाबत व्हिडिओ करा. या मानीव दिनांकाच्या भाषे मी पूर्वी देखील उत्तरामध्ये मानवी दिनांकाविषयी सांगितलं आहे. त्यासंबंधी शासनाचे निर्णय, त्यासंबंधी असलेले न्याय निर्णय पण दिलेले आहेत. पण आपण म्हणत आहात त्याप्रमाणे मानवी दिनांकावर मी निश्चितच एक व्हिडिओ करेन, कारण हा एक महत्त्वाचा विषय आहे. चला प्रश्न क्रमांक सहा. <clears throat> या म्हणजे कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे की शासकीय कर्मचारी दहा वर्षापेक्षा सेवा झाल्यानंतर राजीनामा दिला, निवृत्ती द्या निवृत्ती वेतन द्यावे असा मॅट औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय आहे, तर कोठे व कसा मिळेल? आता हा मॅट औरंगाबाद विद्यापीठाचा सॉरी जे महाराष्ट्र ना प्रशासकीय न्यायाधिकरणाचे जे खंडपीठ आहे औरंगाबादचं, त्यांनी निर्णय कुठल्या महिन्यामध्ये दिला हे आपण पहा. पार्टीची नावं काय हे जर आपल्याला माहिती असतील तर आपल्याकडे या गुगलवर जर तुम्ही गेलात तर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद बेंच अशा नावाची एक साईट आहे आणि त्या साईटवर जी नेहमी सर्व जजमेंट दिली जातात त्या जजमेंटचा डिटेल म्हणजे पार्टी कोण आहेत, वकील कोण आहेत, विषय काय होता आणि त्याचं जजमेंट देखील तिथे दिलं असतं. ते जजमेंट असे जे असेल ते आपल्याला तिथे डाउनलोड करता येईल. पण यानिमित्त मी एवढंच सांगेन की आप राजीनामा दिल्यानंतर पाच वर्षानंतर जरी राजीनामा दिला तर त्या कर्मचाऱ्याला जी सेवा झालेली असते, म्हणजे आता दहा वर्ष सेवा झाली असेल तर दहा वर्षाच्या जेवढी सेवा सहा महिने म्हणजे दहा वर्ष म्हणजे झाली म्हणजे एकंदर झाली वीस सहा महिने झाले, म्हणजे त्याच्या तुमचा एक चतुर्थांश जो शेवटचा पगार असेल त्या म्हणजे जी क्वालिफाईंग सर्व्हिस असेल त्याच्यापासून si completed six monthly period आहे, दहा वर्ष म्हणजे वीस सहा महिने पिरियड, तर तेवढी आपल्याला ग्रॅच्युटी मिळू शकते. हे पण केव्हा कोणाला, ज्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू. तेव्हा हे प्रकरणामध्ये वस्तुस्थिती काय ती पहा. अधिक काही शंका असेल तर मला मेलनी प्रश्न विचारा. प्रश्न क्रमांक सात, यांचं म्हणणं आहे की या यांच्याविरुद्ध डिपार्टमेंट इन्क्वायरी व फौजदारी कार्यवाही संबंधित यांनी मला एक टिप्पणी पाठवली.
मी टिप्पणी पाठवून त्यांनी माझं मार्गदर्शन पाठवलं. मी त्यांची टिप्पणी वाचली. यांचं नाव आहे चारुदत्त तांबे. यांनी जे प्रकरण पाठवलं ते खरोखर गुंतागुंतीचं आहे आणि त्यामुळे सर्व संबंधित त्यांच्याकडे असलेल्या कागदपत्र पाहिल्याशिवाय आणि त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय उत्तर देणं शक्य होणार नाही. तेव्हा मी आपल्याला एवढंच सुचवीन की माझी अपॉइंटमेंट घ्या आणि आपण कागदपत्रासह मला येऊन भेटा. कागदपत्र नीट लावा, अनुक्रमणिका लावा, म्हणजे मी जर कागदपत्र पाहायला मिळाल तर आपल्याला दाखवता येते. अपॉइंटमेंट घेण्यासाठी जसं मी सुरुवातीला सांगतो, अनेक वेळा सांगितलं आहे, हा नंबर कुठला देतो आहे, इथे वर्षा सावरखंडे नावाच्या यशदामध्ये क-, कर्मचारी आहेत. त्या कार्यालयीन वेळेमध्ये निश्चित उपलब्ध असतात. तर कार्यालयीन वेळेमध्ये त्यांचा नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पुन्हा एकदा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. या दूरध्वनीवर फोन करा आणि माझी अपॉइंटमेंट घ्या आणि अपॉइंटमेंटच्या दिवशी न चुकता कागदपत्रासह येऊन भेटा. पुढचा प्रश्न क्रमांक एक हे कैलास मल्हारराव पोलीस पाटील मिळतो. आता ह्या पोलीस पाटलांना मुंबई ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्टचे कलम नऊ अकरान्वये निलंबित केलं आहे. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांची पुनर्स्थापना होईल का? त्यांनी मला हे पोलीस पाटलांचे निलंबित केलेलं आहे त्यांचा आदेश मी पाठवला. मी आदेश पाहिला. हा जो आदेश उपविभागीय अधिकाऱ्यांनी जे काढलेला आहे किंवा सब डिव्हिजन उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी जो काढलेला आहे तो मी सांगितल्या त्याप्रमाणे तो ॲम्बिग्युअस आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलं, ही आदेश कशावरून काढला, कलम नऊ व क अकरा नवे अन्वये केलं आहे. आता ह्यांना कलम निलंबित, या मुंबई पोलीस पोलीस पाटलांच्या बाबतीमध्ये काय असतं, निलंबन ही शिक्षा म्हणून दिली जाते. ती शिक्षा असते आहे जे त्यांनी कलम नऊ प्रमाणे, म्हणजे मुंबई ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदस्य कलम नऊ प्रमाणे शिक्षा देत आहेत. आणि त्याच नियमामध्ये नियम अकरा खाली अधिनियम अकरामध्ये असं म्हटलेलं आहे की विभागीय चौकशी होईपर्यंत त्याला निलंबितही करता येतं. या ठिकाणी उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी जो आदेश काढला त्याच्यात कलम नऊ व कलम अकरा दोन्ही दाखवलेले आहे. म्हणजे ही आदेश हा कुठेतरी आपण जर चॅलेंज केला तर हा निश्चित आदेश रद्द होईल. आणि म्हणून मी आपल्याला सुचवीन, आपण कायदेशीर सल्ला घेऊन महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागा आणि मग साहजिकच हा आदेश रद्द झाला तर आपली पुनर्स्थापना होऊ शकेल. अर्थात तुम्ही जो माझ्याकडे आदेश पाठवला त्या आदेशामध्ये आपल्याविरुद्ध काही तक्रारी आहेत. आता ह्या तक्रारीविरुद्ध आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी करता येऊ शकते आणि त्याच्यापूर्वी त्यांना निलंबित करण्याचे अधिकार आहेत. आणि त्यांना निलंबित करायचं असेल तर नियम अकरामध्ये करावं लागेल आणि नऊमध्ये जर निलंबित करणे ही जर शिक्षा त्यांना द्यायची असेल तर त्याच्यासाठी नियमाप्रमाणे म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी प्रमाणे विभागीय चौकशी व्हायला पाहिजे तर शिक्षा देता येईल. मला खात्री आहे की हे मी ज्याचा खुलासा केला त्यावरून आपलं समाधान होईल. चला, प्रश्न क्रमांक नऊ हे आहेत, सात महिने गैरहजर राहिले, सप्टेंबर दोन हजार सहाला यांच्या पुनर्स्थापना झाली आणि अजूनही यांचा पगार काढलेला नाही. आणि हा पगार काढला जातो C I D administration, D I G administration. आपण सात महिने गजर होतात. हा गैरहजेरीचा काळ ठरला गेला पाहिजे. या सात महिन्याच्यासाठी जर आपल्याला रजा मिळाली मिळाली तर मग आपल्याला त्याची लीव सारेली मिळेल. त्यामुळे हा सात महिन्याचा पिरियड ठरवला पाहिजे. रजा ठरव करावी, अर्जित रजा द्यायची का बिगर पगार रजा द्यायची, म्हणून ह्या का याच्यामध्ये पिरियडमध्ये आपण तो ठरावा. यासाठी आपण डी आय जींकडे आपण अर्ज करा आणि डी आय जींकडे अर्ज जर केलात तर मग आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच हे मिळू शकेल. याच्यासाठी अर्जामध्ये मी सांगतो त्याप्रमाणे आपण व्यवस्थितप्रमाणे आपले मुद्दे मांडा, आपल्याला निश्चित त्याच्यामध्ये काहीतरी जर न्याय पुढे मिळाला नाही तर मग मग तर आपल्याला पुढं काहीतरी कुठे मॅटमध्ये जावं का याचा विचार करता येऊ शकेल. चला, प्र शेवटचा प्रश्न. यांचं म्हणणं आहे, एका मुख्य कार्यकारी जिल्हा परिषदेने अठरा शिक्षकांना विना चौकशी बडतर्फ केलं, तर या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई होऊ शकेल का? कारवाई होऊ शकते, पण मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे वरिष्ठ कोण? विभागीय आयुक्त किंवा शासनातले सचिव किंवा शासन. तेव्हा ज्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जर काही चूक केली असेल तर त्याच्यासाठी आपण तक्रार शासनाकडे करू शकता. शासनाला योग्य वाटलं तर निश्चितच त्यांच्याविरुद्ध कारवाई होऊ शकते. मित्रांनो, आता खूप वेळ झाला, आता <clears throat> या ठिकाणी मी थांबण्याची वेळ आली. पुन्हा आपण भेटणार आहोत लवकरच एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.